वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
विश्व मानव रुहानी केंद्र शिरसोली येथे संत बलजीत सिंहजी महाराजांचा 63वा वाढदिवस उत्साहात संपन्न. विश्व मानव रुहानी केंद्र शिरसोली येथे संत बलजीत सिंहजी महाराजांचा 63वा वाढदिवसाचा भव्य दिव्य सोहळा 9 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 10 वाजता भजन गायनाने झाली. त्यानंतर 11 वाजता संत बलजीत सिंहजी महाराजांचा रेकॉर्ड केलेला सत्संग LED स्क्रीनवर जमलेल्या भाविकांसाठी प्रदर्शित करण्यात आला. त्यानंतर 12 ते 1 पर्यंत सामूहिक ध्यान साधना कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर सर्व भक्तांना लंगर अर्थातच सामुदायिक भोजन देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. याप्रसंगी विश्व मानव रुहानी केंद्राच्या वतीने उपस्थित असलेल्या परिसरातील नागरिकांसाठी मोफत वैद्यकीय शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे 212 रुग्णांनी मोफत वैद्यकीय तपासणी आणि औषधांचा लाभ घेतला, तर 21 सेवेदारांनी शिबिरादरम्यान स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. विश्व मानव रुहानी केंद्र शिरसोलीच्या सर्व संगत सदस्यांचे त्यांच्या उत्साही सहभागाबद्दल आभार मानले. रक्तदान शिबिर आयोजित केल्याबद्दल सिव्हिल हॉस्पिटल जळगाव ब्लड सेंटरचे आणि त्यांच्या मौल्यवान सेवेबद्दल समर्पित वैद्यकीय पथकाचे विशेष आभार मानण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.